AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
बार वाढत आहेत. अंजली दमानियांनी दिलेलं उदाहरण देखील ठाण्यामध्ये देखील अनेक बार.
मला असं वाटतं की अंजली दमानिया ताईंची मी स्टेटमेंट ऐकलेली आहे. त्यांनी ठाण्यातल्या बारचा उल्लेख केलेला आहे आणि सन्माननीय राजसाहेबांना त्यांनी विनंती केलेली आहे की हे बार बंद व्हावेत. त्यांनी जी विनंती केलेली आहे नक्कीच आम्ही महाराष्ट्र सैनिक ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आम्ही उद्या ठाण्याचे जे पोलीस आयुक्त आहेत त्यांची भेट घेऊ. पहिलं आम्ही रितसर पत्रव्यवहार करू, त्यांना पत्रव्यवहार पत्र देऊ आणि विनंती करू की हे जे काही लेडीज बार जर ठाण्यात सुरू असतील तर ते तात्काळ बंद व्हावेत आणि जर नाही झालं तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने ते बंद करण्याचा प्रयत्न करेल किंवा ते पोलिसांच्या पोलिसांच्या निदर्शनात आणून देईल.
यावेळी या अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांनी बुलडोजर चढून सर्व बार तोडण्यात आले होते. बुलडोजर बाबा असे बॅनर देखील लावण्यात आले होते सरनाईक यांच्याकडनं. काय वाटतं येणाऱ्या काळात हे बुलडोजर?
मला मला खरंच खरंच कळत नाही. ठाण्याच्या ठाण्यात ठाण्याचे मुख्यमंत्री होते आपल्या, बरोबर आहे ना? सो ठाण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला पाळलं जात नसेल तर हे खेदाची गोष्ट आहे. आता ते महाराष्ट्र महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पण आहेत आणि उपमुख्यमंत्री आदेश देतात, एखादा बार तोडायला लावतात आणि त्याच्यानंतर तो बार पुन्हा तशाच प्रकारचे अनेक बार ठाण्यात सुरू राहतात. हे खेदजनक आहे. अंजलीताईंनी आज जो काही विषय समोर आणलेला आहे तो ठाणेकरांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे आणि त्या गोष्टीला आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि नक्कीच ठाण्यात असं आमच्या काही चालू असेल तर ती गोष्ट बंद होईल हे त्यांना खात्रीने सांगतो.
पोलीस पण तितकंच एवढं जबाबदार आहे का पाहायला गेलं तर?
आणि गेल्या गेल्या वेळेस जी कारवाई सुरू झाली होती अनधिकृत जे हॉटेल असतील त्याच्यावरती, आता ते हॉटेल देखील नाव बदलून सर्रास त्या ठिकाणी पुन्हा सुरू आहे.
खरोखर
मी मी तेच म्हटलं की माननीय मुख्य माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री यांनी आदेश देऊन जर त्यांच्या आदेशाचं पालन होणार नसेल तर नक्की मग ठाण्यात आदेशाचं कोणाच्या पालन होणार आहे? सर्वोच्च पदावर असलेल्या माणसाच्या आदेशाचं पालन होणार नसेल तर मग आम्ही कायदा हातात घेऊ आणि कायदा हातात घेऊन आम्ही पुढे जाऊ.
कधीपर्यंत पत्र हे पोलीस स्टेशन असेल या आयुक्तांना, पोलीस आयुक्त
आम्ही उद्याच्या उद्याच्या उद्या उद्याच्या उद्या पोलीस आयुक्तांना आमचा पत्रव्यवहार होईल आणि मला खात्री आहे की त्यांच्या मार्फत हे सगळं बंद होईल आणि जर नाही झालं तर आम्ही आहोतच महाराष्ट्र सैनिक.
लपून लपून हुक्का पण बऱ्याच ठिकाणी ठाण्यामध्ये चालू आहे.
कुठेतरी पोलीस देखील त्यांना पाठिंबा पाठी पाठीशी घालतात.
पाठिंबा घालत आहे.
मला मला ठाण्यातल्या अनेक आमदारांच्या बाबतीमध्ये सहानुभूती आहे की ते आमदार आहेत, त्यांचंच सरकार आहे, ते अधिवेशनात बोलण्याची संधी असते. सगळ्या गोष्टी असून जर या गोष्टी बंद होत नसेल तर नक्की राज्य कोणाचं आहे या ठाण्यावर?
सरकारचं राज्य आहे, पोलिसांचं राज्य आहे की या अनधिकृत व्यवसाय करणाऱ्या लोकांचं राज्य आहे? हे एकदा जाहीर करावं की बाबा आमदाराचं चालत नाही, पोलिसांचं चालत नाही, मग नक्की ठाण्यात चालतं कोणाचं हे देखील ठाणेकरांसमोर आलं पाहिजे. जर आमदार एवढ्या वेळा ओरडून जर ठाण्यातले हुक्का बार बंद, हुक्का पार्लर बंद होणार नसेल तर परत सांगतो की हे मग खूप धोकादायक आहे ठाण्याच्या भविष्यासाठी.
धर्मवीर चित्रपटामध्ये एकनाथ शिंदे यांची एक भूमिका दाखवली गेलेली आहे की बार फोडताना, लेडीज बार फोडताना.
हम्म.
पण मात्र आता ठाण्याची जर परिस्थिती पाहिली तर मोठ्या प्रमाणात बार आहेत. मुख्यमंत्री झाले, आता उपमुख्यमंत्री, कुठेतरी अशी आक्रमक भूमिका एकनाथ शिंदेनी पुन्हा घ्यावी का?
मला मला असं वाटतं की ते एका जबाबदार पदावर आहेत, ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांनी जाऊन कुठलं बार तोडावं असं आम्ही कधीही म्हणणार नाही. पण त्यांनी जर डोळे मिटले आणि आम्हाला संधी दिली तर त्यांनी त्यावेळेला केलेलं काम आम्ही यावेळेला पूर्ण करू.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.